राजगुरुनगर येथून एसटीत बसल्यानंतर थोड्याच वेळात गाडीने वेग घेतला. गाडीच्या वेगाबरोबरच अनेक विचार मनामध्ये धावत होते. त्यातील एका विचाराने पूर्ण प्रवासात मनावर कब्जा मिळवला. तो म्हणजे बुरुडवाडी ते वाडा, जुने वाडा, जे चासकमान धरणाच्या पाण्यात गडप झालेले आहे. आठवी ते अकरावी पर्यंतच्या शिक्षणासाठी रोजची पायपीट. शाळेचं दप्तर काखेत घेऊन मित्रांसोबत रोज सकाळी शाळेत जाणे व सायंकाळी परतीचा प्रवास असा नित्यनियम. त्यावेळी आत्ताच्या प्रमाणे पाठीवर दप्तर घेण्याची सोय नव्हती. पहिली ते सातवीपर्यंतचे शिक्षण आमच्या वाडीच्या समोरच ओढ्याच्या पलीकडे असलेल्या जिल्हा परिषद शाळा सुरकुलवाडी येथे झाले व पुढील शिक्षणासाठी कर्मवीर विद्यालय वाडा येथे प्रवेश घेतला. तो काळ होता एकोणीसशे सत्तर ते त्र्याहत्तरचा. त्यातच बहात्तर त्र्याहत्तरला मोठा दुष्काळ पडला होता. अशा अनेक गोष्टी आठवत गेल्या आणि मी अलगद भूतकाळात रममाण झालो. आठवीच्या वर्गात बसलो होतो. हिंदीचा तास चालू होता. पहिले दोन तास झाल्यावर आमचा शारीरिक शिक्षणाचा तास होता. या तासाला मैदानावर आल्यावर आमच्या शिक्षकाने दोन दोन विद्यार्थ्यांच्या जोड्या बनवल्या व सूचना दिल्या की प्रत्येक जोडीने हे पोते घेऊन नदीवर जायचे आणि त्यात वाळू भरून घेऊन यायचे. त्यांच्या सूचनेचे पालन करणे अनिवार्य होते, कारण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या रयत शिक्षण संस्थेचे ब्रीद वाक्य स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद आहे. आणि शाळेच्या तळमजल्याचे बांधकाम झाले होते. काही खोल्यांचे काम अर्धवट होते, तर वरच्या मजल्याचे काम सुरू झाले होते. म्हणूनच शारीरिक शिक्षणाच्या तासाला नदीवरून वाळू आणण्याचे काम करावे लागे. परंतु त्यातही शाळेच्या इमारत उभारणीस आमचा हातभार लागल्याचे समाधान होते. आज शनिवार असल्याने दुपारी शाळा सुटली. तेथून आम्ही मित्र प्रथम नदीकाठी असलेल्या भीमाशंकराच्या दर्शनासाठी गेलो. खरं तर आम्हाला नदीमध्ये मनसोक्त पोहायचं होतं. नदीपलीकडे असलेल्या गावांना जोडणारा पूल भीमा नदीवर बांधलेला होता. त्या बाजूला काही मुले गाई म्हशींना पाणी पाजण्यासाठी घेऊन आले होते. काही वेळ नदीकाठची व परिसराची दृश्य पाहत थांबलो होतो. दर्शन घेऊन बाजारपेठेत आलो. शनिवारी वाड्याचा आठवडे बाजार मोठ्या प्रमाणात भरलेला होता, कारण पश्चिम पट्ट्यातील सुमारे पन्नास गावांचा मिळून हा बाजार भरत असे. बाजारपेठ माणसांनी गजबजून गेलेली होती. गर्दीतून वाट काढत चाललो होतो. चालता चालता आम्ही पोहोचलो होतो भाजी बाजारात. विविध प्रकारच्या भाज्या आणि फळे विकायला होती. त्यांचा विशिष्ट असा सुगंध मन मोहून टाकत होता. नवीन हिरवीगार मिरची व कोथिंबीरचा सुगंध हवा हवासा वाटत होता. खरं तर माझी भिरभिरती नजर आईला शोधत होती, पण भाजी बाजारात आई दिसली नाही. तिथून निघून एस टी स्टँडकडे पोहोचलो. तिथेही गर्दी दिसत होती. नेहमीपेक्षा जास्त गाड्या दिसत होत्या.
गाडीची वाट पाहत बसलेली लोक दिसत होती. मध्येच एक मिरवणूक चाललेली दिसली. ढोल ताशांच्या तालावर लेझिमाचा डाव चालला होता. तेवढ्यात बाजूला गोरदुबाई देवीच्या पालखीची मिरवणूक दिसली. गावातील पालखीच्या मिरवणुकीमध्ये ढोल वाजवणारे आमचे बाबू तात्या दिसतात. आयुष्यात कधीही पालखी सोहळा चुकवला नाही त्यांनी. अगदी उत्कृष्ट ढोल वाजवत. हे पालखीला खांदा दिला आहे ते आहेत ज्ञानदेव बुरुड, आमचे चुलते. तिथे जाऊन देवीचे दर्शन घेतले. काही वेळ तिथेच थांबलो होतो. त्यानंतर मी मोर्चा वळवला जनावरांच्या बाजाराकडे. बहुतेक तिथे मला नाना म्हणजे माझे वडील भेटतील. आमच्याकडे शेळ्या होत्या. त्यांनी एखादी शेळी किंवा बोकड विकायला आणला असेल आणि खरंच तिथे नाना भेटले. एक शेळी विकायला आणलेली होती. ती लवकरच विकली जावी असे मला वाटत होते, कारण त्यानंतर मला खाऊसाठी पैसे मिळणार होते. मग मी हॉटेलमध्ये जाणार होतो. शिवाय आठवड्याचा बाजार त्याच पैशातून होणार होता. शेळी विकल्यानंतर नाना व मी तांदळाच्या बाजारात आलो. तिथे आईने तांदूळ विकायला आणलेले होते. आईची भेट झाली. जवळ बसल्यावर आईने माझ्या डोक्यावर हात ठेवला व विचारले, सुटली का शाळा? आणि लगेच माझ्यासाठी रुमालात बांधून आणलेली भाकरी दिली व कमरेला असलेल्या पिशवीत हात घातला व मला काही पैसे दिले. मला खूप आनंद झाला. मी तडक पावड्यांचे हॉटेल गाठले व मिसळ मागून तिथे जेवण करून घेतले. शेवटी बाजार आटोपल्यावर आम्ही घरचा रस्ता धरला. जाता जाता रस्त्यात धर्मरायाचं मंदिर लागलं. रोजच्याप्रमाणे नमस्कार करण्यासाठी हात वळले. जाता येता न चुकता धर्मरायाच्या पाया पडूनच पुढे जाणे होत असे. पुढे गेल्यावर हिले वस्ती, वाडेकर पाटील वस्ती असे करत सतुर्के वस्तीपर्यंत आलो. पुढे लवणात भातशेतीची खासरे होती. एका शेताच्या बांधावरून आमची पायवाट होती. भातशेती ओलांडून गेल्यावर एक मोठा माळ लागला. पुढे जाण्यासाठी पायवाटच होती, परंतु पावसाळ्याचे दिवस असल्याने आणि बाजारचा दिवस असल्याने अनेक लोकांची जाये होऊन खूप चिखल झाला होता. नाविलाजाने तो चिखल तुडवत पुढे वाटचाल करावी लागली. तसे पावसाळ्यात रोजची पायपीट या चिखलातून होत असे. शेवटी माळाच्या शेवटच्या टोकावर पोचलो आणि तिथे थोडा वेळ विश्रांतीसाठी थांबलो. या माळाला हिजड माळ असे नाव होते. तेथून पुढे जाण्यासाठी थोडा खोलगट भाग होता व लगेच एक ओढा लागला. याला लांडग्यांचा ओढा असे म्हणत. पावसाळ्यात या ओढ्यातून जाये करताना आम्हा मित्रांना एकमेकांचा आधार घ्यावा लागत असे, कारण अनेक वेळा ओढ्याला मोठा पूर आलेला असायचा. चिखलाने माखलेले पाय आम्ही इथे धुत असतानाच एस टीची बेल वाजली आणि कंडक्टरने मोठ्याने आवाज दिला, वाडा आला, उतरा. या आवाजाने अचानक मी भानावर आलो. एस टी नवीन वाडा गावात पोचली होती. आता मी खाली उतरत होतो. जुने वाडा गाव धरणाच्या पाण्यात गडप झाले असल्याने ते कसे होते हे दाखवू शकत नाही, म्हणूनच तुम्ही काही क्लिप पाहिल्या. आता फक्त उन्हाळ्यामध्ये एप्रिल मे धरणाचे पाणी कमी झाल्यावर काही खुणा डोकावतात व जुन्या आठवणींना उजाळा मिळतो. या नव्याने वसलेल्या वाडा गावचा आज खरोखर आठवडे बाजार होता. थोड्या वेळापूर्वी हिजडमाळ असा उल्लेख केला होता. ज्या पायवाटेने चिखल तुडवत जात होतो तो हाच माळ आहे आणि याच ठिकाणी नवीन वाडागाव आहे. आता मला बुरुडवाडीला जायचे होते. वाडा गावातून आमच्या वाडेदऱ्यात जाण्यासाठी गडदुबाई रोड असा पक्का रस्ता झाला असून गेली अनेक वर्षे त्याच रस्त्याने जाणे येणे होत होते. परंतु आमच्या बुरुडवाडीकडे जाण्यासाठी अजून एक रस्ता आहे. कित्येक वर्षांनी मी आज बुरुडवाडीकडे जाण्याच्या जुन्या रस्त्याने जाण्याचा निर्णय घेतला. आमच्याकडे जाणारा रस्ता म्हणजे त्या काळी पायवाटच होती. ती पायवाट चिखलाचीच होती. पण आता पहा, दोन्ही बाजूला घरे आणि रस्ता कॉन्क्रीटचा झाला आहे. ही कमान दिसते ना, इथे उजव्या बाजूला विश्रांतीसाठी बसत असू आम्ही. आता हे वाडागावचे एक टोक दिसते. आजूबाजूची दृश्य दिसतात पहा. पुढे हा ओढा आहे. अलीकडच्या काळात त्यावर पूल बांधलेला आहे व रस्ता पण पक्का झाला आहे. भात शेती दिसत आहे. निसर्गाचे विलोभनीय दृश्य मागे वळून पाहिल्यावर गावचे दिसणारे दृश्य. या रस्त्याने जाताना सतुर्के वस्ती सोडल्यावर लांडगेवाडीपर्यंत वस्ती नव्हती. फक्त हे वाडेकरांचे एक घर जाणाऱ्या येणाऱ्यांना आधार देत होतं. ही नवीन घरे झालेली आहेत. रस्त्यात एक बाई मला हात करताना दिसली. त्यांना थांबवून परत त्यांचा फोटो घेतला. शेतात चालली होती. किती आनंदी दिसत होती पहा. या कोपऱ्यावर नवीन घर झालेले दिसते. तिथे पाणी पिण्यासाठी थांबलो. चौकशी अंती कळले की ते पंढरीनाथ सदाशिव लांडगे यांचं घर आहे. ही आमच्या विठ्ठल बुरुड यांची मुलगी सुलाबाई वाड्याला निघालेली दिसते. तिच्याशी थोडा वेळ बोलत थांबलो. आपण येताना पाहिले रस्त्याने नवीन पद्धतीची अनेक घरे झालेली आहेत, पण मूळ लांडगेवाडी इथून सुरू होते. इथे सदाशिव लांडगे म्हणजे श्री पंढरीनाथ लांडगे यांचे वडील. ते जुन्या वाड्यात वाडागाव सहकारी दूध डेअरीमध्ये होते. तसेच श्री विठ्ठल लांडगे यांची पण जुन्या वाड्यात गिरणी होती. या दोघांचाही वाडा गाव कारभारात सहभाग असायचा. गावामध्ये चांगलाच मान होता. तसेच पोपट लांडगे यांची वखार होती. इतरही नावे आठवतात. धोंडू लांडगे, नाना लांडगे, नारायण लांडगे, सीताराम वाडेकर आणि त्यांचा मुलगा सुरेश. ही माणसं स्मृतीत दडलेली आहेत. गडदुबाई देवीशी जोडलेला एक इतिहास आहे. चार पिढ्यांपूर्वी येथील एक कुटुंब स्थलांतर करून संगमनेर तालुक्यातील निमोनमळा येथे वास्तव्यास गेले, परंतु त्यांनी देवीची भक्ती सोडली नाही. दरवर्षी नवरात्रात घटस्थापनेच्या दिवशी देवीजवळ येऊन येथून घटस्थापना करून ज्योत घेऊन वडगाव लांडगा येथे जात व तेथे त्यांनी स्थापन केलेले देवीचे ठाणं येथे त्यांची घटस्थापना होते. आज मितीस त्यांची चौथी पिढी कार्यरत आहे. त्या एका कुटुंबाचे वडगाव लांडगा नावाचे मोठे गाव झालेले आहे. आजही ज्योत नेण्याची परंपरा या कुटुंबाने कायम ठेवलेली आहे. लांडगेवाडीकडे हे पहा, समोर दिसत असलेले गणपती मंदिर आहे. गणपती उत्सवाचे दिवस आहेत. चला आपण मंदिर उघडून गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे. हे मंदिर पहा. मंदिर पाहून झालेलं आहे. वाडीतील इतर घरे. वाडी सोडून पुढे आल्यावर उजव्या कोपऱ्यावर पिंगटांचं घर आहे. मधला माळ ओलांडून गेल्यावर पुढे घर दिसते. तिथून आमची बुरुडवाडी सुरू होते. ही घरं शेतात बांधलेली आहेत. ठकू बुरुड, मारुती बुरुड, शंकर बुरुड असे तिघे भाऊ इथे राहत होते. आता त्यांची पुढची पिढी आहे, आमचे रोहिदास मारुती बुरुड आणि हे लक्ष्मण शंकर बुरुड. यांच्याकडे अजूनही गाई बैल आहेत. आजच्या काळात दुर्मिळ अशी गोष्ट आहे. थोडं पुढे गेल्यावर शेताच्या कडेनेच पायवाट आहे. इथे पण तिघे भाऊ राहत होते. बाबू तात्या जे पालखी मिरवणुकीत ढोल वाजवत होते. नागू बुरुड, भागू बुरुड असे तिघे भाऊ. जुनी कौलारू घरं आता मोडकळीस आलेली आहेत. नवीन पिढीने नवीन पद्धतीची घरं आजूबाजूला बांधलेली आहेत. इथे बंडू घनवट यांचं मोठं कौलारू घर होतं. आता त्याचे बंगल्यात रूपांतर झालेले आहे. त्यांची दोन मुलं भगवंता आणि म्हातारबा इथे राहतात. हे शेतीचं दृश्य दिसत आहे. आता आपण पोचलो आहोत बुरुडवाडीच्या कोपऱ्यावर. मूळ बुरुडवाडी इथूनच सुरू होते. बुरुडवाडीत पण काही जुनी घरं मोडकळीस आलेली आहेत आणि नवीन पिढीने आजूबाजूला नवीन पद्धतीची घरं बांधलेली आहेत. अशी बुरुडवाडी ते जुना वाडा शिक्षणासाठी रोजची पायपीट होती. जुन्या आठवणींना थोडा उजाळा मिळाला.